चोराच्या उलट्या बोंबा असा हा सगळा प्रकार आहे. भारतीय जनता पक्ष, त्यांचे सहकारी पक्ष यांची भूमिका आरक्षणाच्या संदर्भात, लोकशाहीच्या संदर्भात, संविधानाच्या संदर्भात ही वारंवार चुकीची आणि विरोधात राहिलेली आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पक्षाने यापूर्वी सुद्धा लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून I S अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या, हे सगळ्या देशातली जनता जाणते. आणि त्याचबरोबर या ठिकाणचे आमदार संजय गायकवाड यांची सुद्धा दलित बांधवांच्या संदर्भामधले काय वक्तव्य आहेत हे सर्वश्रुत आहेत. मुळात राहुलजी गांधी हे अमेरिकेमध्ये ज्या पद्धतीने बोलले त्या वक्तव्यांचा विपर्यास करण्याचं काम हे सुरू आहे. राहुलजी गांधी यांनी अमेरिकेमध्ये असताना या देशातले दलित, आदिवासी, ओबीसी या बांधवांना जोपर्यंत समान न्याय आणि अधिकार मिळत नाही, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या समानता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या देशामध्ये आरक्षण चालू राहील अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मुळात काँग्रेस पक्ष आणि विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांची भूमिका ही आरक्षणाच्या बाजूचीच राहिलेली आहे. या उलट या देशामध्ये वारंवार जातीय जनगणनेची मागणी जर कोणी केली असेल तर ते आदरणीय खासदार राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणनेची वारंवार मागणी केली आहे. आणि काँग्रेस पक्षाने हे जाहीर केलंय की ज्यावेळी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये येईल त्यावेळी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जातीय जनगणना केली जाईल आणि त्याचबरोबर जातींच्या लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण हे लागू केलं जाईल, आरक्षणाची मर्यादा वाढवली जाईल, हे सुद्धा काँग्रेसची भूमिका ही वारंवार राहिलेली आहे. ज्यांची बुद्धीची पातळी जशी आहे त्याला ते तसं कळतं असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. या आमदार संजय गायकवाड यांचं ज्या पद्धतीचं वक्तव्य आहे हे काही आजचं नवीन वक्तव्य नाही. वारंवार अशा प्रकारची चिथावणीखोर वक्तव्य करण्यामध्ये ते माहीर आहेत. आणि या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकशाही नसून गुंडशाही अस्तित्वामध्ये आहे हे त्याचं त्यांनी स्वतःच दाखवून दिलेलं आहे. मी या ठिकाणी मागणी करते की आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.